Krushnasakhikalakusar या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. या चॅनलवर मी सहसा ट्युटोरियल्स टाकत असते क्रोशाचे, म्हणजे लोकरीच्या वस्तूंच्या विणकामाचे, ज्या मी स्वतः हाताने बनवते आणि इतरांनाही शिकायचं असेल तर माझ्या स्टेप्सनुसार ते पण करून स्वतःच्या हाताने बनवून घरी वापरू शकतात. पण मी हे काम कसं सुरू केलं, विणायला कशी शिकली, मला कोणी शिकवलं याबद्दल जाणून घेण्यासाठी मी हा व्हिडिओ अपलोड करत आहे. बघा, प्रत्येक गोष्ट जी आपल्या जीवनात घडते त्याच्यामागे काही ना काही कारण असतं. कोणतीच गोष्ट विनाकारण घडत नाही, पण कधीकधी आपण ते कारण समजायला कमी पडतो आणि विचारामध्ये गुंतून जातो किंवा आपल्यालाच कधीकधी नकारात्मकता येते, तर कधीकधी जर त्याचं कारण व्यवस्थित आपल्याला लक्षात आलं तर आनंदही होतो. पण जेव्हा केव्हा आपण दोष देतो की असं का घडलं, तेव्हा एकदम का घडलं याच्या मागे लागण्यापेक्षा ते काही ना काही कारणासाठीच घडलं आणि त्यातून मला काहीतरी शिकायलाच मिळणार आहे, हा जर दृष्टिकोन आपण ठेवला तर आपल्याला त्यातून आनंद घेता येईल. तर हाच प्रसंग माझ्यासोबतही झाला आणि त्या प्रसंगातून मी हळूहळू विणकामाकडे वळली. तर तो प्रसंग नेमका काय झाला, थोडीफार विणकामाची आवड किंवा त्यामध्ये इंटरेस्ट असा सुरुवातीपासून म्हणजे लहानपणापासूनच होता, कारण माझी आजी घरात अशी विणायची, घरामधल्या वस्तू स्वतःच्या हाताने विणायची, तिला खूप आवड होती. मी तेव्हा शिकण्याचा प्रयत्न केला, पण तिची तब्येत चांगली नसल्यामुळे ते काही शिकवणं झालं नाही आणि माझंही शिकणं झालं नाही. मग पुढे शिक्षण वगैरे सुरू असताना तर पुष्कळ शोधलं की कोणी शिकवेल का वगैरे, पण तोही प्रयत्न अपयशी ठरला. कदाचित ती वेळ नसेल, कारण प्रत्येक गोष्ट योग्य वेळ आल्यावरच घडत असते आणि ते एका अर्थी चांगलंही आहे, कारण एखादी गोष्ट आपल्याला अवेळी मिळाली तर त्याचा तितका फायदा होत नाही. कदाचित मी जर तेव्हा शिकली असती vinkam करायला तर मला अन्य गोष्टींना तेव्हा जेव्हा मी वेळ दिला त्या गोष्टी नसत्या झाल्या, मग ते राहिलं. नंतर मला अचानक एका दुकानामध्ये एक ताई दिसल्या आणि त्यांच्या हाती अशी पर्स होती, ती त्यांनी स्वतःच्या हाताने शिवली होती, विणली होती. खूप सुरेख होती, पण कुठेतरी हाताचं vinkam आहे असं लक्षात येत होतं, कारण मशीनचं vinkam हे थोडंसं स्टँडर्डाईज असतं आणि हाताचं vinkam हे असं एकदम कस्टमाइज असतं, म्हणजे एकदम आपल्या इच्छेनुसार आपण ते विणलेलं असतं ना, तर त्यात रंग, आकार हे सर्व असं कुठेतरी हाताने बनवल्याचं वाटत होतं. तर मी उत्सुकतेने विचारलं की तुम्ही शिवलाय विणलाय का? आणि त्या दिवशी कदाचित मला ते शिकायला मिळण्याचं जे थांबत होतं त्याचं उत्तर मिळणार होतं. तर त्यांनी मला घरी बोलवलं आणि हो म्हणे मी विणलं आहे. आणि मी म्हटलं मला पण विणायला आवडते पण येत नाही, तर तुम्ही मला थोडं सांगाल का? तर त्यांनी खूप असं मैत्रीपूर्ण मला शिकवलं. शिकवलं म्हणजे त्यांना जे थोडं येत होतं ते त्यांनी मला करून दाखवलं.
त्यासाठी आपण हे दोन रंग घेत आहोत, लाल आणि पिवळा. पिवळ्याने सुरुवात करूया.
आणि मी पण मग त्याच्यात एक गोष्ट अशी शिकली म्हणून येते असं नाही आहे, तर ती शिकल्यानंतर आपणही त्याला किती वेळा करून बघतो, त्यातही आपलं स्किल डेव्हलप होत जातं.
सर्वप्रथम 5 चेन घ्यायचे आहे. अशी आपण गाठ मारून घेत असतो. त्यानंतर 5 चेन, 3, 4 आणि
तर तसं त्यांनी शिकवल्यावर मी स्वतः घरी खूप वेळा करून पाहिलं.
5 चेन झाल्यानंतर पहिल्या चेनमध्ये आपल्याला याला
मी तुम्हाला यामध्ये माझे सुरुवातीला मी विणलेले वस्तू दाखवते, तर तुम्हाला कळेल की नथिंग is perfect, पण आपण त्याला परफेक्टनेसकडे वळवू शकतो. तर तसं सुरुवातीला खूप असं रटाळवाणं ते झालेलं, पण तरी मी म्हटलं की आपल्याला कमीत कमी याचं बेसिक तर माहिती झालं आहे, हळूहळू याच्यामध्ये फिनिशिंग किंवा एक्सपर्टीज आपण मिळवूच. तर मी ते सुरू ठेवलं आणि मग मलाच माझा अनुभव येत येत असं पुढचं पुढचं मला शिकता आलं. बेसिक शिकल्यामुळे मग मलाच त्याच्यामध्ये आणखीन काय ॲडव्हान्स करता येईल ते पण सुचायला लागलं. बघा, आपल्याला जेव्हा सुचतं तेव्हा पण आपण एक थोडेसे आभारच मानायला हवे, कारण आपल्याला इतर वेळी सुचत नाही आणि नेमकं एखाद्याच वेळी का सुचतं, तर आपल्या मनामध्ये कोणीतरी विचार घालवत असतं आणि कोणीतरी म्हणजे देवच असतो, तो विश्वशक्ती म्हणता येईल. कारण इतर वेळी नाही सुचत, ती बुद्धीसुद्धा आपलीच असते ना, जेव्हा सुचत नाही आणि मग काही वेळी सुचतं, तर ती शक्ती तेव्हा आपल्याला मदत करत असते. ते आपण लक्षात घेऊन त्यांचे आभार मानायला पाहिजे. तर तसं मला काही वेळा सुचत गेलं की मटेरियल काय वापरायला हवं असं, तर त्याची मला खूप मदत झाली आणि हे आता सुरूच आहे. तर तुम्ही पाहू शकता मी नंतर नंतर हळूहळू कशा वस्तू बनवल्या.
आणि आताही ते मग मला असं वाटलं की ही कला अशी आहे जी खूप उपयुक्त आहे. उपयुक्त याच्यासाठी कारण विणकामाने ज्या वस्तू बनवल्या जातात लोकरीच्या होम डेकोरेशनसाठी वगैरे, त्या आजकाल ॲज it is तशाच विण असलेल्या बाजारात नाहीच मिळत. खूपच म्हणजे जे असतात हँडीक्राफ्ट मार्केट वगैरे तिथेच मिळेल. तर जी आपली पारंपरिक कला आहे ती आपण पुढच्या पिढीपर्यंत न्यायला पाहिजे किंवा त्याचा आपण उपयोग केला पाहिजे. कारण कला आणि आपण स्वतः विणलेलं असलेलं गोष्टी वापरताना खूप वेगळाच आनंद मिळतो. तो आनंद तुम्ही पण कधी अनुभवला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही तुमच्या हाताने कधी असं काही बनवून वापरलं आहे का आणि तुम्हाला आनंद कशा प्रकारे झाला. तर मी असं म्हणणार नाही की विणकामच करायला हवं. vinkam is the best, कारण त्याला कोणतंही टूल लागत नाही. म्हणजे जे क्रोशाचं आहे केवळ एक हुक असते आणि धागा. तुम्ही जिथे कुठे असा रिकामा वेळ मिळेल तिथे ते करू शकता, आपला वेळ उपयोगी लावू शकता, त्या वस्तू वापरून आपलं घर सुशोभित करू शकता. आणि हे सर्वत्र आहे, पण एक जो आपल्याला ते करताना आनंद मिळतो ना, ते तर म्हणजे अवर्णनीय आहे. आपण जेव्हा स्वतःच्या हाताने एखादी वस्तू बनवतो आणि त्याचा खरंच कुठेतरी उपयोग होतो, तेव्हा आपल्याला एक वेगळा आत्मविश्वास पण येतो की मी बनवू शकते, मी काहीतरी निर्माण तर नाही म्हणता येणार, कारण एकदम सुरुवातीपासून निर्माण आपण नाही करू शकत. जसं लोकर आहे तर ती पण कुठून तरी रॉ मटेरियल देवाने निर्माण केलेलं आहे, पण आपण त्याच्यात ॲड ऑन नक्की करू शकतो. तर त्याचा एक आत्मविश्वास आपल्यामध्ये निर्माण होतो. त्यामुळे प्रत्येकानेच काही ना काही कला आपल्यामध्ये अंगीकारायला पाहिजे आणि ते जोपासायला पाहिजे. ते कलेला रोज एक तास तरी आपण त्यावर काम केलं पाहिजे. मी तर म्हणेल की कला ही एक मेंटल हेल्थसाठी खूप आवश्यक आहे, कारण जेव्हा आपण आपल्याला आवडणाऱ्या कलेचं काहीतरी काम करतो तेव्हा आपल्या डोक्याला खूप शांती मिळते. ती यासाठी कारण आपण पूर्ण फोकसनी, कॉन्सन्ट्रेशननी ते काम करत असतो मनापासून, आणि त्यावेळेला आपल्या मनामध्ये रागाचे विचार किंवा अनावश्यक विचार असे काही सुरूच नसतात. तर तेवढा वेळ आपली जो शांत माइंड आहे तो खूप रिलॅक्स राहतो. तर विणकामाचे असे दुहेरी लाभ आहे आणि त्यामुळे मी हे म्हणजे मी याच्या जोडीला दुसरं काही करेल, पण हे तर मी नेहमी करत राहणार.
आणि त्यातून मला मग सुचलं की ही जी पारंपरिक कला आहे ती टिकवण्यासाठी का आपण इतरांना पण शिकवू नये. जसं मला सुरुवातीला शिकायचं होतं पण कोणी मिळत नव्हतं, तसं वाटू नये. त्यामुळे मग मी यूट्यूबद्वारे हे इतरांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणं चालू केलं आणि मी आता प्रत्येक जे वस्तू बनवते त्याचे ट्युटोरियल टाकायला सुरुवात केली. तर तुम्ही पण ते बघून शिकून घ्या आणि अशा प्रकारे वस्तू बनवून इतरांना, आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना भेट म्हणून देऊ शकता, स्वतः वापरू शकता आणि हा अवर्णनीय आनंद तुम्हीसुद्धा घेऊ शकता. जेव्हा मी हे बनवते तेव्हा बघणाऱ्यांना असं वाटतं की हे खूप काही कठीण आहे. कठीण आहे कुठेतरी, पण अशक्य नाही आहे. जर ते आपण समजून घेतलं आणि त्याला थोडा वेळ दिला तर प्रत्येकालाच हे येऊ शकते. कठीण अवघड असं काहीच नसतं. आपण त्याला सुरुवातीला तसं मानून घेतो की हे किती अवघड आहे आणि बस ती मेंटॅलिटी किंवा ते माइंडसेट आपला बनला असल्यामुळे मग आपली ती शिकण्याची जी हे आहे ती कुठेतरी कमी पडते आणि मग ते तसंच होतं किंवा आपल्याला शिकता येत नाही. त्यामुळे जो पहिला विचार आहे तोच आपण बाजूला ठेवायला पाहिजे की हे गोष्ट अवघड आहे. हा जेव्हा बाजूला ठेवू तेव्हा मग आपला पूर्ण शिकण्याची 100% क्षमता राहील आणि आपण एवढी क्षमतेचा वापर करू तर आपल्याला ते नक्कीच शिकता येईल. आणि हो, करून पाहिल्याशिवाय तर आपण कसं ठरवू शकतो की हे येणार की नाही येणार, ते तर करून बघितल्यावरच समजेल. त्यामुळे येईल की नाही किंवा हे किती अवघड आहे असा विचार करण्याच्या आधीच आपण ते सुरू करून द्यायला पाहिजे करायला. आणि कोणतीही कृती ही पहिले म्हणजे गोष्ट ही पहिली कृतीतून होण्याच्या अगोदर ती विचारांमध्ये होते. त्यामुळे आपण विचार जर सकारात्मक ठेवले तर आपली कृती ही सकारात्मक किंवा अशी रिझल्ट ओरिएंटेड राहील. आणि आपला जर विचारच निगेटिव्ह असेल तर तो कृतीमध्ये उतरेल. त्यामुळे आपले विचार नेहमी कसे सकारात्मक राहील किंवा अनावश्यक विचार किंवा नकारात्मक विचार कसे आपल्यामध्ये येणार नाही त्याकडे खूप लक्ष दिलं पाहिजे. आपण कृतीकडे लक्ष देतो बरंच आहे, बरोबरच आहे, पण कृतीच्या आधी जर आपण विचारांवर पण लक्ष दिलं तर कृती अचूक कृती व्हायला मदत होते, चुकीची कृती व्हायला टाळता येते. त्यामुळे नेहमीच आपण आपल्या विचारांकडे लक्ष द्यायला हवं आणि आपल्याला कधी कधी कळतं की हा विचार मी करायला नको किंवा हा विचार माझ्या मनात यायला नको, तेव्हा आपण लगेच दुसऱ्या कोणत्या तरी कामामध्ये किंवा तिथेही परत मी म्हणेल की तुम्हाला जे आवडते ते करायला सुरुवात केली तर हे जे नकारात्मक विचार आहे ते आपल्या माइंडमध्ये घरच करणार नाही आणि मग ते एकदा निघाले की मग ती कृती आपली टळून जाते. तर म्हणजे कलेनी कसं लाभ होते हे अनुभवायला तुम्ही नक्कीच प्रयत्न करा. आपल्या मनामध्ये कोणते विचार येतात त्याकडे लक्ष ठेवायला हवं आणि जे विचार अनावश्यक आहे ते कसे बाजूला करता येईल आणि मला नेहमी सकारात्मक कसं राहता येईल याकडे सुद्धा आपण सतर्कतेने लक्ष ठेवायला हवं. हेल्दी माइंड तर आपली फिजिकल हेल्थ पण गुड चांगली राहणार आहे. तर अशा प्रकारे मला हे vinkam करायला मी सुरुवात केली आणि त्या विणकामाने मला असं भरपूर काही शिकवलं आहे. तर चला आपण सोबत vinkam करत जाऊया. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जे नवीन नवीन डिझाईन्सचे व्हिडिओ येतील ते सुद्धा तुम्ही माझ्याबरोबर शिकू शकता. आणि हो, जे तुम्ही बनवलेले असेल त्याचे फोटो मला म्हणजे मी इंस्टाग्राम लिंक टाकली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, सॉरी माझ्या चॅनलच्या बायोमध्ये पण आहे, तर तिथून तुम्ही मला इंस्टाग्रामला पण कनेक्ट करू शकता. तिथे तुम्ही मला तुम्ही विणलेल्या वस्तूंचे फोटो पाठवा, मी ते माझ्या पेजला अपलोड करेल आणि मला पण खूप छान वाटेल की चला कुठेतरी ही कला पसरत आहे आणि लोकांना पण त्यातून आनंद घेता येत आहे. आनंद दिल्याने द्विगुणित होतो, त्यामुळे तुम्ही हा एकमेकांना देऊ शकता. चला तर ह्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच काही नवीन माहिती घेऊन आणि नवीन डिझाईन घेऊन. माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.